R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा R N N news Marathi. Umarkhed येथील हनुमान वार्ड इंदिरानगर येथे काही नागरिक चाळीस ते पन्नास वर्षापासून वास्तव्यास आहेत, पण आता जशी आचारसंहिता संपते, निवडणुका संपल्या, त्या जस्ट आचारसंहिता संपताच उमरखेड नगर परिषद उमरखेड नगर परिषदेचे सी ओ यांनी त्या चाळीस ते पन्नास वर्षापासून तिथं वास्तव्यास असलेल्या गरीब लोकांना नोटीस बजावून आपली आपली घरे खाली करण्याचे आदेश बजावले आहेत. आता अचानकपणे अशी नोटीस बजावून अशा गरीब लोकांना बेघर करण्याचे कारण काय? एकतर या लोकांनी चाळीस पन्नास वर्षाच्या वास्तव्यामध्ये सा आणि आपली संपत्ती जी होती त्यांच्याकडून रोजमजुरीने त्यांनी जो पैसा जमा केला त्यामधून त्यांनी तिथे घर निर्माण केले व सर्व पैसा गुंतवला. अचानकपणे असा अन्यायकारक निर्णय घेऊन जर त्या लोकांना तुम्ही घर खाली करण्याचे आदेश नोटीस बजावत असाल तर त्या लोकांपुढे मृत्यूशिवाय पर्याय नाही असे त्या नागरिकांचे म्हणणे आहे. त्याबाबत आज त्या नागरिकांनी हनुमान वार्ड इंदिरानगर येथील नागरिकांनी या अन्यायकारक नोटिसीच्या विरोधात आज इथं मुख्याधिकारी नगर परिषद उमरखेड यांना निवेदन दिले असून साफ साफ इशारा दिला आहे की जर अशी काही अन्याय त्यांच्यावर झाला तर ते मृत्यूशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. त्या नागरिकांची काय प्रतिक्रिया आहे याबाबत आपण त्यांच्याशी बोलू.
पन्नास वर्षापासून ज्या जागेत राहत आहो त्या जाग्यावर आता अचानक मध्ये नोटीस पाठवून आम्हाला घर खाली करण्यासाठी सांगितलेलं आहे. पण आमच्याकडे राहण्यासाठी दुसरी जागाच नाही आहे, तर कुठं जायचं, काय करायचं? याच्यासाठी आम्ही जीव देण्याचे काम करणार आहोत, दुसरं काहीही नाही, हेच आमचं म्हणणं आहे. याच्यावर नगरपालिका सी ओ साहेबांनी काहीतरी मार्ग दाखवावा.
आपल्याला नोटीस कधी मिळाली?
अं, कोण्या दिवशी सहा तारखेला.
उमरखेड शहरामधील हनुमान नगर, त्याचबरोबर इंदिरानगर लगत असलेले नगर परिषदच्या संबंधित जो पाण्याचा टाका आहे तिथं गेल्या पन्नास वर्षापासून उमरखेड येथील सर्वसाधारण जनता राहत आहे आणि त्या अनुषंगाने गेल्या पन्नास वर्षापासून नगर परिषदला टॅक्ससुद्धा भरत आहे, पाण्याच्या पावत्या आहेत, अशा बऱ्याच काही योजना आहेत गव्हर्मेंटच्या आणि त्याचा लाभ घेत आहे. परंतु मागील दोन दिवसाआधी सहा तारखेला नगर परिषद कार्यालयाने जुलमी अन्यायकारक एक नोटीस बजावण्यात आली की त्या नोटीसमध्ये त्यांनी स स्पष्टपणे सांगितलं की आपलं घर हे खाली करावे, अन्यथा आम्ही तुमचं घर जुलमी पद्धतीने रिकामं करू. आता या सर्व सा सामान्य नागरिकावर होणारे अन्याय अत्याचार विरोधात त्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष, लहुजी शक्ती सेना, सामाजिक संघटना आणि तेथील नागरिक या जुलमी आणि अन्यायकारक नोटिशीच्या संदर्भात या ठिकाणी आज शिवसाहेबांना भेटण्यात आलेलं आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे की बुवा आमच्या पुनर्वसनाचा विचार करावा, अन्यथा जर आमच्यावर अन्यायकारक अन्याय झाला तर आम्ही नाही का संघर्ष करण्याशिवाय पर्याय नाही.